नमस्कार, मी नंदिनी आपल्या सर्वांचं स्वागत करते. आजपासून आपण विचारांचे नियम एक बघणार आहोत, शिकणार आहोत आणि आपल्या यशाचं रहस्य हे आपल्या विचारांवर अवलंबून आहे. त्याचा पॉवर किती असतो हे आपण याच्यामध्ये शिकणार आहोत आणि आपल्या विचारांची किमया आपल्या जीवनावर कसं होतं त्यामध्ये आपण बघणार आहे. तुमचं एक सकारात्मक वाक्य विश्वाच्या स्मरणात राहू शकतं का? तुमचा एक सशक्त विचार विश्वाला नवीन दिशा देऊ शकतो का? तुमचं एक शक्तिशाली ध्येय विश्वात परिवर्तन घडवू शकतं का? तुम्हाला जीवनात जे निर्माण करायचं आहे त्याची रूपरेखा म्हणजे मानसिक प्रतिमा तुमच्या विचारांमध्ये आधीच निर्माण झालेली असते. विश्वात प्रत्येक गोष्ट निर्माण होण्यापूर्वी तिची निर्मिती सर्वप्रथम विचारांमध्ये झालेली असते. तुम्हाला माहिती आहे की पेन पेनाचा आविष्कार कसा झाला? तर एका मनुष्याच्या मनात विचार आला असणार की वारंवार कलम ही शाईमध्ये बुडवून लिहिल्याने शाई सुकते, शिवाय वेळही वाया जातो आणि कधी कधी शाईच्या बाटलीला धक्का लागला तर कागदही खराब होऊ शकतो. पण हीच शाई जर कलमी कलमाच्या आत असती तर? त्या मनुष्याचा विचार सत्यात उतरला आणि फाउंटन पेनचा आविष्कार झाला. थोडक्यात, पेन प्रत्यक्षात साकारण्याआधी एका निर्मात्याच्या मनात त्याची त्याच्याबद्दल पुसटशी रूपरेखा साकारली होती. एका मनुष्याला पुस्तकाच्या अनेक प्रती बनवताना विचार आला की एकच पुस्तक हाताने किती वेळ लिहिणार आहे आणि असं एखादं यंत्र असेल काय की ज्यामुळे एकाच वेळी पुस्तकाच्या अनेक प्रती छापता येतील. या गरजेपोटी छपाई यंत्र म्हणजे प्रिंटिंग मशीनचा आविष्कार झाला. विचार नियमाशी संबंधित ही बाह्य जगतातील काही उदाहरणं आहेत, पण मनुष्याच्या आध्यात्मिक प्रगतीसुद्धा याच नियमावर आधारित आहे. भगवान बुद्धांना एक अशक्त, एक आजारी आणि एक मृत्यूशय्येवर झोपलेला मनुष्य आणि एक संन्यासी दिसले. या घटनेमुळे त्यांच्या मनात विचारांची गर्दी सुरू झाली. ते विचार करत होते, अशी कोणती अवस्था आहे ज्यामुळे पूर्णतः दुःखमुक्त होता येईल. मग दुःखमुक्तीसाठी ते राजमहालाच्या बाहेर पडले. भगवान बुद्धांच्या मनात दुःखमुक्तीनंतर प्राप्त होणाऱ्या अवस्थेचा अंतिम परिणाम आधीपासूनच जागृत झाला होता. परिणामी त्यांच्या जीवनात त्यानुसारच घटना घडत गेल्या. शेवटी त्यांना ती अवस्था प्राप्त झाली ज्याला आपण आत्मसाक्षात्कार म्हणतो.
तात्पर्य हे आहे की विश्वात, राज्यात किंवा शहरात कोणतीही गोष्ट निर्माण होण्यापूर्वी ती सर्वप्रथम कोणाच्या तरी विचारांमध्ये प्रकट होते. यासाठीच तुम्हाला काही निर्माण करायचं असेल तर प्रथम ती विचारांमध्ये निर्माण व्हायला हवी. मात्र त्याबरोबर जेणेकरून हा शब्द जोडून बघा तर एक आपल्याला विश्वास जरूर येतो. खालील मी वाक्य काही सांगते आहे, जसे काही मला माझ्या जीवनात सुंदर गुण हवे आहेत जेणेकरून माझा संपूर्ण विकास व्हावा. म्हणजे मला माझ्या आयुष्यात सुंदर गुण का हवे आहेत, तर मला माझा संपूर्ण विकास करायचा आहे. आणखी वाक्य सांगते मी तुम्हाला की माझ्या जीवनात धनसमृद्धी असावी जेणेकरून मी संतुष्ट जीवन जगू शकेल. मला प्रेमाचा म्हणजेच विना अट प्रेमाचा अर्थ समजावा, अनकंडिशनल लव्ह, जेणेकरून माझे संबंध अधिक सुदृढ व्हावे. मी जीवनरूपी शाळेचा आदर्श विद्यार्थी बनू इच्छिते जेणेकरून मी पृथ्वीवरून माझे सर्व बोध आत्मसात करून घेऊन जाईल. मी माझ्या जीवनाच्या सर्व स्तरांवर विकास करू इच्छिते जेणेकरून माझं जीवन सफल व्हावं. मी दररोज व्यायाम करू इच्छिते जेणेकरून मी स्वास्थ्याची सर्वोच्च शक्यता साध्य करावी. पृथ्वीवर काही लोकांना संपूर्ण स्वास्थ्य लाभतंय यावर विश्वास ठेवा. ही गोष्ट काही लोकांसोबत जर शक्य असेल तर ती तुमच्यासोबतही शक्य आहे. काहींना स्वतःची कला श्रेष्ठ बनवायची तर काहींना स्वतःचे कलागुण अभिव्यक्त केलेत तर मग तुम्हालाही ते शक्य आहे, हो की नाही? एक व्यक्ती जर करू शकतो तर हे जगात कोणीही करू शकतं. सत्याचा एक दमदार विचार सुद्धा तुमच्या जीवनरूपी भवनाची आधारशिला सुंदर बनवू शकतो. सत्यपूर्ण विचारामुळे तुमच्या आयुष्यात तुमच्या तुम्हाला दिशा दाखवणारेच लोक भेटतात. त्यामुळेच तुमच्या जीवनात सत्याचं ज्ञान आणि ध्यानाचं आगमन होतं. पण दिशाहीन विचारांमुळे जीवनात काही चुकीची माणसं येऊन तुमचं आयुष्य भ्रमित करू शकतात. म्हणूनच तुम्हाला प्रत्येक विचारसूत्रासोबत स्वतःला प्रशिक्षित करायला हवं. अशाच पद्धतीने आपण एक एक धडा शिकत जाणार आहे. तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आवडलं असेल तर आणखी पुढे काही लोकांच्या आयुष्यामध्ये हे शिक्षण यावं या उद्देशाने पुढे फॉरवर्ड करा. Thank you. धन्यवाद.